नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया टॉप फिफ्टीन घडामोडी. जर युरोपियन युनियनने अमेरिकन विस्कीवर लावलेले शुल्क कायम ठेवले तर अमेरिका युरोपमधून आयात होणाऱ्या वाईन, शॅम्पेन आणि मद्य उत्पादनांवरती दोनशे टक्के शुल्क लावेल अशी धमकी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गुरुवारी दिली आहे. स्टील आणि ॲल्युमिनियम आयातीवर शुल्क लादण्याच्या ट्रम्प यांच्या घोषणेनंतर युरोपियन युनियनने अमेरिकन विस्कीवर पन्नास टक्के शुल्क लादले असून हे शुल्क एप्रिलपासून सुरू होणार आहे. रशिया आणि युक्रेनमध्ये दोन वर्षांपेक्षा जास्त काळ संघर्ष सुरू आहे. रशिया सातत्याने युक्रेनवर हल्ला करत आहे. या युद्धात युक्रेनची शहरे उद्ध्वस्त होत आहेत. या युद्धाचे परिणाम जगभरात देखील पाहायला मिळत आहेत. मात्र गेल्या दोन वर्षांपासून अधिक काळ सुरू असलेल्या युक्रेन रशियातील संघर्ष तात्पुरता थांबण्याची शक्यता आहे. यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची मध्यस्थी सफल होण्याची शक्यता आहे. अमेरिकेने किवला लष्करी मदत आणि गुप्तचर माहिती देण्यावरील बंदी उठवल्याची घोषणा केल्यानंतर युक्रेननं तात्काळ युद्धबंदी लागू करण्यास तयारी दर्शवली आहे. अमेरिकेतील डेन्व्हर आंतरराष्ट्रीय विमानतळावर अमेरिकन एअरलाइन्स फ्लाईट एक हजार सहाच्या इंजिनला आग लागली आहे. विमान डॅलस फोर्ट वर्थ आंतरराष्ट्रीय विमानतळावर उड्डाण करणार होतं, परंतु इंजिनमध्ये समस्या आल्यामुळे ते डेन्व्हरकडे वळवण्यात आले. विमान सुरक्षितपणे उतरलं, परंतु गेट सी थर्टी एट वर पार्क केल्यानंतर इंजिनमधून धूर येऊ लागले, ज्यामुळे प्रवाशांना ताबडतोब बाहेर काढण्यात आले. तमिळनाडू आणि केंद्र सरकारमध्ये गेल्या काही दिवसांपासून भाषेच्या मुद्द्यावरती वाद पेटलाय. दरम्यान तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी एक मोठा निर्णय घेतला असून या निर्णयामुळे हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. तमिळनाडू सरकारनं राज्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये रुपया चिन्हाऐवजी तमिळ भाषेतील रुबई मधील पहिले अक्षर रू वापरण्याचा निर्णय घेतलाय. खलिस्तानवादांच्या समर्थक असलेल्या ट्रुडो यांच्या काळात भारत आणि कॅनडामधील संबंध बिघडले होते, परंतु आता होणारे नवे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी भारतासोबतच्या संबंधाबाबत मौन सोडलंय. कॅनडाला भारतासोबत चांगले संबंध हवे असून भारतासोबत व्यापारी संबंध दृढ करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. याचा अर्थ ट्रुडो यांच्यासारखी चूक आपण करणार नाही असं त्यांच्या हावभावातून दिसून येतंय. बलुचिस्तानसह देशभरात जनतेच्या विश्वासावर आधारित सरकार स्थापन होईपर्यंत स्थिरता अशक्य आहे असे तुरुंगात असलेले पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांनी सांगितलंय. एक्सवरील ट्विट करताना ते म्हणाले, लष्करी कारवाया कधीही समस्यांवर उपाय नसतात. शांतता आणि स्थिरतेसाठी वाटाघाटी आणि प्रयत्नांद्वारे मोठे युद्ध देखील सोडवली जातात. बलुचिस्तान परिस्थितीबद्दल चिंता वाढते असं ते म्हणाले.
विविध माध्यमांतून चीन अमेरिकेला आव्हान देत असून अवघ्या दोन दशकांत जहाज बांधणी क्षेत्रातील प्रमुख देश म्हणून उदयास झालेल्या चीनकडून जगातील व्यावसायिक जहाज बांधणी बाजारपेठेपैकी निम्मी बाजारपेठ आपली असल्याचा दावा केला जातोय. अमेरिकेचा यातील वाटा केवळ शून्य पॉईंट एक टक्क्यांनी घसरला असतानाही ही स्थिती निर्माण झाली आहे. होळीचा सण भारतासह देशभरात साजरा केला जातो. अशातच योगी सरकारमधल्या एका मंत्र्याच्या वक्तव्याची सर्वत्र चर्चा होतीये. ज्या लोकांना होळीच्या रंगाचा त्रास होतोय त्यांनी देश सोडावा असं वक्तव्य उत्तर प्रदेश सरकारमधील मंत्री संजय निषाद यांनी केलंय. भारताच्या उत्तरेकडील भागात पहाटे भूकंपाचे धक्के जाणवले. शुक्रवारी सकाळी जम्मू काश्मीर आणि लडाख भूकंपाने हादरले. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानुसार लडाखमधील कारगिलमध्ये पाच पॉईंट दोन तीव्रतेचा भूकंप झालाय. जम्मू काश्मीरच्या विविध भागांतही भूकंपाचे धक्के जाणवलेत. पहाटे पंधरा किलोमीटर खोलीवर हा भूकंप झालाय. विकी कौशल आणि रश्मिका मंदाना यांचा छावा हा चित्रपट थिएटरमध्ये येऊन जवळपास एक महिना झालाय, पण चित्रपटाची क्रेज कमी होताना दिसत नाहीये. अल्पावधीत पाचशे कोटींपेक्षा जास्त कमाई करणाऱ्या छावानं अठ्ठावीस दिवसांत एकूण पाचशे छत्तीस पॉईंट एक कोटी रुपये कमवलेत. आता हा चित्रपट लवकरच साडेपाचशे कोटींच्या क्लबमध्ये सामील होण्यास सज्ज आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघाने चॅम्पियन्स ट्रॉफी विजयाचं स्वप्न पूर्ण केलं. या स्पर्धेत रोहित शर्माचं नेतृत्व टीम इंडियासाठी महत्त्वाचं ठरलं. रोहित शर्माने अंतिम सामन्यात कर्णधार पदाला साजेशी कामगिरी केली आहे. दक्षिण आफ्रिकेचा माजी कर्णधार आणि आरसीबीचा धडाकेबाज फलंदाज एबी डेव्हिलियर्स रोहित शर्माच्या मागे उभा राहिला असून भविष्यात तो सर्वकालीन महान एकदिवसीय कर्णधारांपैकी एक असेल असं एबी डेव्हिलियर्सने म्हटलंय. I P L दोन हजार पंचवीस सुरू होण्यास फक्त नऊ दिवस शिल्लक राहिले आहेत. नऊ संघांनी त्यांच्या कर्णधारांची नावं जाहीर केली आहेत, परंतु दिल्ली कॅपिटल्सच्या कर्णधारपदी अजून कोणाची नियुक्ती करण्यात आली नव्हती. आता सोशल मीडियावर दिल्ली कॅपिटल्सच्या कर्णधाराचं नाव घोषित करण्यात आलंय. दिल्ली कॅपिटल्सचे कर्णधारपद अक्षर पटेल सांभाळताना दिसणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.